Good morning family. खूप गडबडीमध्ये शूट घेत आहे कारण मला हे माझ्या फॅमिलीसोबत शेअर करायचा होता हा उपाय. हे असे ड्रम किंवा कॅन आपल्या घरात असतात बघा, आणि ह्या कॅनला काही दिवसानंतर खूप शेवाळ जमा व्हायला सुरू होतं. मग हे कसं काढायचं, ना की कुठली घासणी वापरता येते ना कुठला ब्रश वापरता येतो यासाठी. तर म्हटलं चला मला माहीत आहे तर हा उपाय मी आपल्यासोबतसुद्धा शेअर करावा. तर बघा मी अगोदर ड्रममध्ये टाकलेले आहेत तांदूळ, एक मूठ भरून तांदूळ घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. आणि आता हे पाणी वगैरे टाकून घेतल्यानंतर मस्त झाकण पॅक लावून घ्यायचं आपल्या ड्रमला. हे बघा मी इथे लावते कारण पाणी बाहेर सांडणार नाही, परत दुसरं काम वाढणार नाही त्यामुळे. आणि पाणी टाकल्यानंतर झाकण लावल्यानंतर असा ड्रम हलवायचा आहे जेणेकरून त्या घर्षणानं पूर्ण शेवाळ निघून जाईल आणि ड्रम आपला एकदम पहिल्यासारखा क्लीन होईल यासाठी. तर बघा मी तरी हे गडबडीत करते कारण पाण्याचा टँकरसुद्धा खाली आलेला आहे आणि हे उरकून मला खाली पाणी घ्यायला सुद्धा जायचं होतं, म्हणून तेवढ्या प्रमाणात मला स्वच्छ करता आलं नाही. कारण मुलं म्हणत होते पाणी पिताना वास येतो, पाणी प्यावंसं वाटत नाही, म्हणून मी गडबडीत हे सर्व करते. लगेच पाण्याचे ड्रम खाली केले आणि परत खालीसुद्धा जायचं होतं, पण म्हटलं आपल्या फॅमिली फ्रेंडला हे सर्व माहीत असावं. तर हा उपाय तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप यूजफुल आहे. कुठल्या ब्रशची वगैरे गरज पडत नाही असं करण्यासाठी. फक्त एक पाच मिनिटाच्या ह्याच्यामध्ये आपले ड्रम पहिल्यासारखे नव्यासारखे होऊन जातात. तर आता मी तुम्हाला त्याचं पाणी काढून दाखवते. बघा किती शेवाळ आणि किती खराब पाणी ह्याच्यामध्ये निघलंय. सगळी माती वगैरे जे जे काही खाली जाऊन बसते ती आपल्याला काढता येत नाही. तर हे पहा किती खराब पाणी निघलंय, तुम्ही सुद्धा पाहू शकता आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. ज्याच्या घरी असे ड्रम वगैरे असतील त्यांनी नक्की ट्राय करा, खूप यूजफुल उपाय आहे हा. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला सर्वांनी काळजी घ्या, बाय बाय.